आजचा मुद्दा ना 45 वयोगटातल्या महिलेचा आहे. तिला दोन मुलं आहेत. एक 23 वर्षाचा आहे आणि एक 25 वर्षाचं मुलगा आहे. म्हणजे दोन्ही मुलंच आहेत, पोरं पोरं. <laughs> पण नवरा नाही, नवरा वारलेला आहे ब्रेन आजाराने, मेंदूच्या आजाराने. ओपनमध्ये ऑपरेशन केलं होतं नवऱ्याचं आणि ते एक वर्ष जगला आणि मरून गेला. आता त्याला झालं 2 वर्ष मरून पण. तर त्या महिलेचा प्रश्न काय आहे, आता माझी मुलं मुलं आहेत, मुलगी नाही मला. आणि ते मुलं जे आहेत दोन, ते त्यांचं आयुष्य जगणार आहेत. मग मी माझं आयुष्य त्यांच्यासाठी जगू का माझ्यासाठी जगू, हेच मला कळत नाही. तर मी काय उत्तर दिलं आहे त्यावर, हे आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे. लक्ष देऊन ऐकावं आणि पुन्हाच ठरवा की ह्या बाईच्या म्हणजे पत्त्या गुल आहेत का बरोबर आहेत. <laughs> मला अशी कमेंट केली व त्या व्हिडिओवर, ह्या बाईच्या पत्त्या ढिल्या आहेत, हिला मेंटल हॉस्पिटलमध्ये घेऊन हिला ॲडमिट करा. हां, असं <laughs> अशी कमेंट केली मला. तर आता हे व्हिडिओ पूर्ण ऐका आणि मग ठरवा माझ्या पत्त्या ढिल्ले आहेत का बरोबर आहेत. कळलं का? कशाला म्हणते तू पत्त्या, <laughs> मला ते तरी सांगायचं ना. हां, तर मी काय सुचवलं आहे याच्यावर, आता ती महिला आहे 45 वयोगटातली, तिचे मुलं पण मोठी आहेत, म्हणजेच रिलेशनमध्ये ते मुलंसुद्धा राहू शकतात, बरोबर. आणि आज नाही उद्या त्यांचे लग्न पण होणार आहेत आणि माहीत नाही लग्न पण तिच्या मर्जीने मुलं करणार आहेत का त्यांच्या स्वतःच्या मर्जीनं करणार आहेत. म्हणजे तेच आधी अफेअर आणि पुन्हा लव्ह मॅरेज, <laughs> बरोबर आहे का नाही? हा, तर आता समजा 45 वय म्हटलं तर काही जास्त नाही, मध्यम मध्यम वय आहे, म्हणजेच सर्व गोष्टीची जाणीव करत आलेलं वय आहे. हा, तर माझं तरी म्हणणं आहे बघा, आता नवरा नसल्यावर, अहो नवरे असताना स्वतःच्या बायका सोडून <laughs> दुसऱ्याच्या बायकाला जाळ्यात अडकवायला किती जण बघतेत लोक, बघतेत का नाही? हा हा, आणि कधी कधी काय होतं, ती बाई कशी आहे या स्वभावाला ह्याचा विचारच करीत नाही, तर फक्त तिच्या दिसण्यावर आणि तिच्या बोलण्यावर.
ते त्यांच्या जाळ्यात अडकावायला बघतेत, लटकावायला बघतेत. पण त्याचा परिणाम पुन्हा कधी कधी त्यांना भोगावा लागतंय बरं का, हा, तशा पुरुषांना. पण नवराच नसल्याच्या नंतर बरं का, अडचणी जरा जास्तच वाढत्यात बाईचं जीवन बाईला जगण्यासाठी व. हा, नवरा असताना ती म्हणजे अडचणीत कुठंतरी येते बरं, आणि नवरा नसल्यास तर तिला अडचणी खूपच येत असतील बरं का. माझा म्हणजे एक अंदाज सांगायली मी. आणि जरी आपण कुणाचा विचार नाही केला, आपण आपल्या मनाने स्वतंत्र कितीही चांगलं वागलं राहिलं तरीही म्हणजे आपल्या आयुष्यात ग्रहण लावणारे नक्कीच येतेत व, नक्कीच येतेत. ग्रहण लावणारे नक्कीच येतेत. आणि त्याच्यातून आपण सुरक्षित कसं राहायचं? सुरक्षित राहण्याचा कितीही प्रयत्न केला तरीही माणसाचं म्हणजे कधी कधी मन आहे ना, मन लहाचर असतं. बाईचं गड्याचं मन लहाचर असतं आणि कधी कधी मग ते लहाचर मन त्याचे रंगरूप दाखवायला सुरू होतं या. <laughs> होतंय का नाही? हा? कुठं ना कुठं. आणि मग तेच ते एक पॉइंट असतंय, तेच ते एक क्षण असतंय आपल्या आयुष्याला ग्रहण लावून घेण्याचा. तर मग ह्या अशा सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडून आहेत म्हणून आपण जरी कितीही प्रयत्न केला तरी ते कधी घडून जातंय तेच कळत नाही, नाही कळत. हां, आता समजा खरंच महिला अगदी घरामध्येच आहे, मुलं आहेत दोन, त्या मुलांच्या जीवावर अगदी घराच्या बाहेर निघत नाही नवऱ्याच्या नंतर. पण असं आता आहे का हो? हा? नवरा नसल्यावर पोट भरायला प्रयत्न तर करावंच लागतात ना. आता मी बघा, नवरा आहे मला, लेकरं आहेत, कमविणारे सगळेच आहेत, तरी बी घरात बसल्या बसल्या उचापात्या करीते या, तोंडाची वाफ गमविते या आणि पैसा कमविते या. <laughs> त्या पैशामुळं घरात बसून तरी मी गपगुणानं खाते का? अजिबात नाही. लोकायचं बोलून बी घेते आणि लोकायला बोलते बी. अशा गोष्टी असतात आता. तर मग बाहेर पडणाऱ्या महिलेला ह्या सगळ्या गोष्टी फेस टू फेस हँडल कराव्या लागतात बरं का. हं? अरे बाबा, ह्या असल्या सगळ्या बारा भानगडी करण्यापेक्षा ना आपल्यासारखाच आपण एक जोडीदार बघितलेला चांगला. <laughs> हो, आ? आपल्यासारखा आपल्याला एक जोडीदार बघून त्याच्यासोबत आयुष्य जगलेलं किती चांगलं. नोकऱ्या करा, कमवा, बाहेर पडा, कामं करा, बिंदास वागा. पण नवरा नसताना बाहेर पडायचं, बाहेर वागायचं लय कठीण व लय कठीण. असं तरी मला वाटतंय बरं का, म्हणजे मला तरी असं वाटतंय. हा, आता उद्याच्याला लेकाचे झाले लग्न, त्याचे येणार आहेत बायका. अरे बाबा, त्या बायकायच्या पुढे आपल्या मायनं काय काय भोगलंय, आपलं जवानपण, जवानी जाळली, आपल्यासाठी जाळली, ह्याची जाणीव कुणी ठेवणार आहे का हो? <laughs> आ? कोण ठेवणार आहे सांगा बरं. हा, तर आता बाई नवऱ्याच्या आठवणीत काय करू शकती नवरा गेल्यावर? एक तर तवाच मरून जाऊ शकती, नाही तर मग मरून नाही जाणारी बाई कुठल्या ना कुठल्या बहाण्यानं, माझ्या लेकरायला कोण हाया, माझा नवरा नाही, आता मीच आहे माझ्या लेकरायला, माझ्या लेकरासाठी मलाच जगावं लागन, हे असे तसे हे उग म्हणायचं असतंय. हा, पण स्वतःला मरायचं नसतंय, हे खरं आहे. स्वतःला जगायचं असतंय. <laughs> हा, मरणारी मरत या. माझा नवराच नाही, आता मी काय करू जगून? तसे नवरे बी म्हणतात की आता मी कुणासाठी जगू? इमानदार बरे का, पण आताच्या काळामध्ये तसं नाही. हा, आता माझा बाप आणि माय, माझी माय मेली, 2 महिने जेमतेम माझा बाप कसा तरी वाचला. आता मी कुणासाठी जगून, आता मी काय आहे आणि मी कशासाठी? तर गेला मरून माझा बाप बी. अशा गोष्टी असतात. ते पहिल्या माणसाचं तसे विचार होते. हां, आता क्या, तू नाही तो दुसरा सही. <laughs> आणि त्याच्यावरच मी बोलायले. हो, म्हणजे बघा, असं कोणाच्या नशिबाला येऊ नाही. हां, अर्ध जीवन सिंगल असल्यासारखं जगणं म्हणजे लय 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 ते नरक भोगण्या इतकं हे आहे कठीण. हां, पण आलंयच नशिबाला तर मग उगच जसं जसं ते दिवस आपल्याला काढायचे, तर जसं जसं आपला त्या मरणाच्या दारापर्यंत निघणारा दिवस येणार आहे जायासाठी, तसं तसं आपल्याला फक्त भोगावंच लागणार आहे. हां, लेकाचे लग्न झाले की सुना कशा निघत्यात कशा नाही, उगाचच त्यांच्या हाताकडं बघा आणि पायाकडं बघा आणि कधी बधी बोलून बी घ्या आणि ऐकून बी घ्या. हा, त्याच्यानं मुलं आहेत त्याचं आयुष्य ते जगणारच आहे, तर आपण आपला विचार करावा असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय भावायनो? कमेंट करून सांगा बरं का. पत्त्या किती ढिले आहेत ह्या गोष्टीचा मला राग नाही बरं का, कारण की इस दिल में नहीं है कोई छुपाया, जो आता है वो बाहर निकलता है, समझे? हा. <laughs> मला जे वाटतंय ते मी डायरेक्ट बोलत असते. हां, मला काय वाटतंय आता बघा, 45-40 वयोगटातली बाई एवढी बी काय म्हातारी नसती या. हां, जवान तेवढी नसली तरी बी तेवढी ती म्हातारी पण नसती रे बाबायनो. मध्यम मादक हो. मी कशी आहे? हा, दिसत नाही का? मग हा, मी तर कवापासून बोंब मारायले. ह्या माझ्या वयात सर्व गोष्टी फील होतात. मग आणि हे मन लहाचर मन, नवरा असल्यास नाही व नवरा नसल्यास, हां, त्याच्या जागेवर एखादा इमानदार बिचारा चांगला जोडीदार भेटला तर काही हरकत नाही असं मला म्हणायचं आहे. सरळ सरळ उगच कशाला लांबन किती लावत बसू मग? हां, <laughs> उगचच. हां, कुणीतरी म्हणतंय व मला, मुद्द्याचा बोल, मुद्द्याचा बोल, आलतू फालतू बोलू नको, इकडलं तिकडं बोलू नको, पटकन काय आहे ते सांग आणि मुद्द्याचं बोल. अरे बाबा, पटकन काय होत असतंय का? हा <laughs> हाँ, किसको घाई है जल्दी मरने की? बोलो बोलो, घाई किसको है जल्दी मरने की? हर किसी को जीना है और वो भी अपनी मर्जी से. <laughs> यहाँ मुंह मारने का, वहां मुंह मारने का, हाँ? इसका बात सुनने का, उसका बात सुनने का, गाली खाने का. हाँ, जाऊ द्या माय, आता बस झालं, जाऊ द्या. हां, चला बाय. कसं वाटलं पण? अहो माय, कमेंट करून सांगा की काय व्हायलंय. हां, मला हॉस्पिटलमध्ये नेऊन घाला, मला कुण्या येड्याच्या दवाखान्यात ॲडमिट करा, मेंटलमध्ये मला सोडा नेऊन, काही फरक पडत नाही. ह्या चांगल्या गोष्टी आहेत. म्हणजे एक ते म्हणतात ना, शोषण केल्यासारखं कमेंटमध्ये बोलल्यापेक्षा हे बोलणं कितीतरी चांगलं आहे.
बोलण्यानं पण शोषण केल्यासारखंच होतंय बरं का एखाद्या बाईला. बाईला जर तुम्ही असं काही पण बोलताल ना, तर त्याच्यामध्ये सुद्धा केस लागू होते. हा, शब्दाने शोषण केलं म्हणून. कळलं का? त्याच्यानं तसं काय बोलत जाऊ नका. तुमच्या बोलण्यानं तुम्हाला तर काय भेटत नाही, पण त्याच्यामध्ये तुम्ही बी चांगले दिसून येत नाहीत. मग तुमच्यात अन बोलणारात म्हणजे माझ्यात काय फरक आहे? काय फरक आहे? न्याव निवडे आणि गुचिवडे. हा, कशाला जाता चिवडायला? मला चिवडू द्या की. <laughs> हा हा, चला आता बस झालं, चला बाय.